हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं एक तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझा चॅन माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथं सात वाजता लेकरं उठले होते. लेकरं सकाळी उठले की लेकरं उठेपर्यंत माझ्या दिवसाची सुरुवात तीन वाजताच झाली होती. लेकरं फक्त सात वाजता उठले, तोपर्यंत मी माझं सगळं आव आवरून घेतलं होतं. आंघोळ, पूजा सगळं काही करून घेतलं होतं मी माझं. मग लेकरं उठले, लेकरांना आंघोळी वगैरे घातल्या. लेकरांच्या आंघोळी वगैरे झाल्या की मग लगेच लेकरांना नाश्ता काही केला नव्हता, पोळी भाजीच केली होती, ती लेकरांनी खाऊन घेतली. खाल्ली की हे निवांत असल्यामुळं आज लेकरं निवांत खेळत बसले. लेकरांचं खेळणं वगैरे झालं की तोपर्यंत शांत निवांत दिवसभर दुपारपर्यंत काही मी शूट केलं नव्हतं काहीच. मग नंतर दुपारी मी लेकरांना दोन दोन वाजता झोपी घातलं असेल. दोन वाजता लेकरं झोपले झोपले की लगेच मग मी माझं आवरून घ्यावं म्हणलं, कारण तर आज संध्याकाळी पुन्हा बाहेर पाऊस चालू असला की लेकरांना कुठं बाहेर जाता येत नाही. आणि बाहेर नाही गेले की लेकरं खूप चिडचिड करतात. घरातल्या घरात घरातल्या घरात. आज सकाळपासून लेकरं घरातच आहेत. त्याच्यामुळं मग मी माझं आवरून घ्यावं म्हणून लेकरांना झोपी घातलं दोन वाजता. या माझा दिवा विजला होता म्हणून पुन्हा एकदा दिवा लावून घेतला. दिवा झाला की लगेच आमच्या दोघांचा चहा करून घेतला. आज काही दूध वगैरे नव्हतं, काळाच चहा केला होता. लेकरांची दुपारची झोप होईपर्यंत खेळून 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 आज निवांत लेकरं झोपलेत. आज काही उठत नाहीत लेकरं लवकर, म्हणून मग मी माझं करून घ्यावं म्हणून भेंडीची भाजी, तातुशी तिला भेंडीची भाजी खूप आवडते. इथं मग मी भेंडीची भाजी करायला घेतली. भेंडीची भाजी होईपर्यंत इथे मी आलू वगैरे साबुदाण्याची तयारी केली. हातासोबत सगळी कामं करून घेतली तरच होतात, नाही तर मग एकदा लेकरं उठली नाही तर मग मी किचनच्या बाहेर गेली की माझं काहीच काम होत नाही. मला आठवण पण येत नाही इकडची कामं राहिलेली. मग सगळा गोंधळ जिकडे गेले तिकडं मग गोंधळच पडते. त्याच्यामुळं मग मी हातासोबत सगळे जेव्हा जसं होईल तसं लवकर करून घेते. ते भेंडीची भाजी शिजेपर्यंत मी साबुदाण्याची तयारी केली. साबुदाण्याला आलू, मिरची, टमाटर कट करून घेतलं होतं. आलू मी कधी तसा टाकते कट करून, कधी असा टाकते. आज मी असा किसून टाकाय टाकला होता. किसला अगोदर धुवून घेतला स्वच्छ. धुवून स्वच्छ करकर पिळून घेतला की छान लागते आलूमध्ये, हे साबुदाण्यामध्ये. नंतर मग मी लगेच लायलोन साबुदाणा तळून घेतला. लायलोन लेकरांना पण आवडते, मला पण आवडते. उपवास काय आमच्या घरी सगळ्यांना नसतो, फक्त मला एकटीलाच असतो. म्हणून मग बाकीच्यांची स्वयंपाकाची तयारी आणि माझी उपवासाची नाश्त्याची तयारी. इथे त्यांनी सकाळीच केळं वगैरे आणले होते. ते लायलोन तळून घेत झाला की लगेच मी साबुदाणा करून घेतला.
साबुदाणा कधी असा कधी तसा आवडते लेकरांना. साबुदाणा एरवी साधा जरी केला तरी आवडते. मी शेंगदाण्याचा कूट बारीक करून फ्रीजमध्ये ठेवून देत असते, जसा लागेल तसा घ्यायचा. इथे साबुदाणा झाला की लगेच मी कढी खिचडीची तयारी केली. तोपर्यंत तातू उठलाच होता. तातूला उठलं की जेवायला पाहिजे आणि उठलं की मम्मा लागते दोघांना पण. कोणाचकडं राहत नाहीत ते, त्यांना मम्माच पाहिजे. भेंडीची भाजी म्हणलं की आवडीची आहे दोघांची पण. इथे दोघंही रडत होते, एकाला इकडं आणि एकाला इकडं, असं समजूत काढावी लागते दोघांची पण. ते उठल्यावर कोणाकडे जात पण नाहीत. हे घरीच होते पण लेकरं जात नाहीत त्यांच्याकडं. तातू म्हणत होता मम्मा मला तूच खाऊ घाल, शिती पण मम्मा तूच खाऊ घाल. म्हणून मग मी त्यांना भाजी पोळी वगैरे खाऊ घातली. खाऊ घालणं झालं की मग त्यांना बाबाकडे दिलं. पण शिती अजूनही रडतच होती, तिची झोप गेलीच नव्हती. मम्मा मला कडेवर घे, मम्मा मला कडेवर घे. म्हणून मग मी शितीला कडेवर घेतलं आणि थोडं पाच मिनिट तिची समजूत काढली आणि किचन ओट्यावर बसवलं. ती तशी शी शिती फार समजूतदार आहे, लगेच समजवलं जाते. लगेच मग मी इथं मला साधी साधी खिचडी करायची होती, खिचडी करून घेतली. तांदूळ वगैरे अगोदरच भिजू घालून ठेवले होते पाच मिनिटांनी अगोदर. साधी तेल, जिरे, मोहरी, हळद टाकून खिचडी करून घेतली. अशी खिचडी आमच्या इथं लेकरांना आवडते. तातू जास्त खिचडी वगैरे खातच नाही, तातूला पोळीच पाहिजे. तातूला पोळी पोळी भाजीच पाहिजे. कितीही घाई असो काहीही असो, तातू दुसरं काहीच नाही खात, फक्त पोळी भाजी. त्याच्यामुळं मला कंपल्सरी पोळी भाजी करावीच लागते तातूसाठी तरी. आणि शितीला खिचडी आवडते, शितीचं काही नाही. शिती खिचडी खाते, तातू भात बिलकुलच खात नाही. इथं मग मी लगेच कढीची तयारी करून घेतली. अगोदर लसूण वगैरे कुटून ठेवला होता मी. लगेच कढीची तयारी होईपर्यंत लेकरांचा गोंधळ हॉलमध्ये चालूच होता. मम्मा इकडे ये, मम्मा इकडे ये. त्यांचं चालूच होतं हॉलमध्ये गोंधळ, दिवसभराचा गोंधळ. बाहेर आमच्या इथं पंधरा दिवस झालं कंटिन्यू पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे लेकरांना काय बाहेरही जाता येईना चाललं आहे. कंटिन्यू कधी ऊन कधी पाऊस कधी असंच ढगाळ वातावरण कधी असंच चालू आहे. लगेच मग मी सगळं करून घेतलं, सगळं एका काढून घेतलं आणि भांडे रिकामे करून भांडे घासून घेतले. मग एकदा किचनच्या बाहेर गेले की होत नाही आवरणं, म्हणून मग किचन ओटा पण आवरून घेतला मी इथं. सगळा किचन ओटा वगैरे आवरणं झाला.
भांडे वगैरे झाले, किचन वाटा आवरण झाला. इथे मध्ये मध्ये येऊच लागले. हे झाला माझा फराळ नाश्ता. हे सगळं आवरून घेतलं मी, आवरून ठेवून दिलं आणि हरिपाठ म्हणला लेकरांनी, आम्ही सगळ्यांनी मिळून हरिपाठ म्हणला. हरिपाठ झाला की लगेच लेकरांची झोपायची तयारी. झोपत काही नाहीत, आता खेळत बसतात. Bye bye friends, thanks for watching.